नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. बेहरे-खडवली उपसरपंचपदी अनिल बांगर यांची निवड. कल्याण तालुक्यातील महत्त्वाची समजली जाणारी बेहरे-खडवली ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी अनिल बांगर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. बेहरे-खडवली ग्रामपंचायतीचे तत्कालीन उपसरपंच चेतन शेलार यांनी आपापसात ठरल्याप्रमाणे कालावधी संपल्यानंतर उपसरपंच पदाचा राजीनामा दिला होता. त्याप्रमाणे नवीन उपसरपंच पदाची निवडणूक तीन जून रोजी घेण्यात आली. सरपंच तथा सभेच्या अध्यक्ष दीपाली शेलार यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच निवडणूक घेण्यात आली. उपसरपंच पदाकरिता अनिल बांगर यांनी अर्ज दाखल केला. शासनाच्या नियमानुसार तसेच वेळेप्रमाणे फक्त एकच अर्ज उपसरपंच पदाकरिता दाखल झाला होता. त्याप्रमाणे सभेच्या अध्यक्ष तथा सरपंच दीपाली शेलार यांनी अनिल बांगर यांची उपसरपंचपदी निवड झाल्याचे जाहीर केले. यावेळी सदस्य चेतन शेलार, नितीन गोरे, नरेश कथोरे, प्रियंका भोईर, प्रियंका राऊत, स्वाती जाधव, दर्शना जाधव, वनिता लांगे, शोभा चव्हाण, स्वाती शेलार, आकाश सावंत उपस्थित होते. ग्रामविस्तार अधिकारी बी बी पष्टे यांनी निवडणूक कामाला सहकार्य केले. उपसरपंचपदी अनिल बांगर यांची निवड झाल्यावर फटाके वाजवून, पेढे वाटून आनंद साजरा केला. नवनिर्वाचित उपसरपंच अनिल बांगर यांना शुभेच्छा देण्यासाठी कल्याण पंचायत समितीचे माजी सदस्य रमेश जाधव, सदाशेठ मोरे, माजी सरपंच दत्ता जाधव, भानुदास घरत, वैभव दलाल, बाळू गोरे यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी राजेश भोईर, विशाल शेलार, विलास गायकर, दिनेश सोनावणे यांनी शुभेच्छा दिल्या.
विकास आघाडी आणि आमचे महाविकास आघाडीचे नेते श्री वसंतजी लोणे, रमेशजी जाधव, अल्पेशजी भोईर, विलासजी मोरे, भानू आणि इतर माझे मित्रमंडळी सदाशेठ, दत्ता शेठ जाधव यांनी फार परिश्रम करून जे मला बिनविरोध निवड करण्याचे जे प्रयत्न केलं आणि ते सक्सेस झाले आणि त्यांचं प्रथम मी त्यांचे धन्यवाद, आभार मानतो. आणि आमचे तसेच महाविकास आघाडीचे सदस्य आणि आमचे मित्रपक्ष यांनी आम्हाला फार मोलाची कामगिरी बजावली, त्यांचे पण धन्यवाद. आणि मित्र आपले जे काही आमचे दोन दिवस खरोखरच आम परिश्रम घेतले, दोन दिवस सगळ्या कामधंदा टाकून ते आमच्याबरोबर आले, त्यांचे पण धन्यवाद देतो.
बस यावेळी नंतर आम्ही महाविकास आघाडी म्हणून जोमाने सगळे काम करू.
सर, खडवलीच्या अनेक समस्या आहेत, त्या आपण कशा प्रकारे सोडवण्यात येतील?
याच्या अगोदर तर प्रत्येक वार्डमध्ये ज्या खडवली पूर्वेचा असू दे, खडवली पश्चिमचा असू दे, कुंभारपाडा जे के टीमध्ये पाईपलाईन, कोरची शिर्डीमध्ये पाईपलाईन, जिबोनीवाडी किंवा गटारीची इतर कामे आम्ही सगळे महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळ्यांनी केलेले आहे. वावेघरचा असू दे, पेवर ब्लॉक, रस्ता रुंदीकरण असू दे, पश्चिमेचा रोड लाईट, स्वामी समर्थ मंदिर इथले रोड लाईट, या पूर्णपणे आम्ही महाविकास आघाडी म्हणून आम्ही काम केलेले आहे. आमचं हे सगळ्या मिळून आम्ही काम करतो एकत्र.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.